मित्रांनो, आपण खूप वेळा वाईट त्याच व्यक्तीशी वागतो ज्या व्यक्तीचं आपल्यावर खूप जास्त प्रेम असतं. जर एखाद्या व्यक्तीचा तुम्ही वारंवार विश्वासघात करत असाल आणि तरी पण ती व्यक्ती तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असेल, तेव्हा तुम्ही असं समजता की किती मूर्ख आहे ही व्यक्ती, आपण सतत हिचा फायदा घेतो, सतत हिच्या भावनांशी आपण खेळत असतो, हिची साधी कदरसुद्धा आपण कधीच करत नाही, तरीसुद्धा ही व्यक्ती आपल्याला सोडून जाण्याचा विचारसुद्धा करत नाही. मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासोबत अशी वागते, तुम्ही काहीही केलं तरी तुमचा त्रास सहन करते, याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती तुमच्याशिवाय जगू शकत नाही. तुमच्यासाठी ती व्यक्ती काहीही करू शकते, कारण त्या व्यक्तीचं तुमच्यावर खूप जास्त प्रेम आहे. म्हणूनच तुम्ही केलेल्या प्रत्येक चुका ती माफ करते. मित्रांनो, अशा माणसाला तुम्ही आयुष्यातून कधीच गमावू नका. कितीही शोधलं तरीही तुम्हाला अशी व्यक्ती कधीच मिळणार नाही. कारण मित्रांनो, या जगात फायदा घेणारे खूप असतात, पण तुम्हाला प्रत्येक परिस्थितीमध्ये समजून घेणारे आणि साथ देणारे खूप कमी असतात. मित्रांनो, आपण खूप वेळा आपल्याकडे जे असतं ना त्या गोष्टीची कदर करत नाही, किंमत करत नाही. पण जेव्हा या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून जातात तेव्हा खूप पश्चाताप करावा लागतो. अशी पश्चातापाची वेळ तुमच्यावर कधीच येऊ नये असं जर तुम्हाला खरोखर वाटत असेल तर आहे त्या गोष्टीला जपा, समजून घ्या आणि साथ द्या. कारण एकदा मर्यादा संपल्या की कदर करून आणि किंमत करून काहीच फायदा होत नाही. खरंच मित्रांनो, आपलीच माणसं आपल्याला खूप जास्त त्रास देत असतात, कारण त्यांनाच चांगलंच माहीत असतं की आपल्याला कोणत्या गोष्टीचा किती त्रास होतो. परकी माणसं कधीच आपल्याला इतका त्रास देऊ शकत नाही, कारण त्यांना आपल्या त्रासाचं कारण माहीतच नसतं. कधी कधी ना आपण चांगल्या माणसाच्या शोधात आपल्या आयुष्यात असलेली चांगली माणसंच गमावून बसतो आणि शेवटी हाती सापडतात फक्त त्या गोड आणि काही कडू आठवणी.